भव्य दिव्य किल्ले स्पर्धा दोन हजार चोवीस Konkan live breaking news channel यांच्या संकल्पनेतून आणि भाजप नेते संदीप गावडे यांच्या सहकार्यातून सलग तिसऱ्या वर्षी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत संदीप एकनाथ गावडे, माजी पंचायत समिती सदस्य तथा भाजप पदाधिकारी.
हा आपल्या समोर आहे किल्ला विजयदुर्ग. आपण या किल्ल्याची थोडी ऐतिहासिक माहिती जाणून घेऊया. तर हा किल्ला इसवी सन बाराशे पाच, एकोणीसशे पंच्याण्णव ते बाराशे पाच या किल्ले या कालावधीमध्ये राजा भोज होता. तर या राजा भोजचा जो सहकारी होता तो मिर्झा वली बेग याच्या देखरेखीखाली हा किल्ल्याचं बांधकाम झालंय. आपल्याला जी आतमधली पहिली तटबंदी दिसते तर ही तटबंदी तेव्हा किल्ल्याचं साम्राज्य होतं फक्त पाच एकर. तर ह्या फक्त पाच एकर किल्ल्यामध्ये पाच एकर किल्ला हा राजा भोज याने बांधला. त्यानंतर सोळाशे त्रेपन्न, जसं आपण आता पोवाड्यामध्ये ऐकलं की सोळाशे त्रेपन्न मध्ये विजयनाम संवत्सर सुरू होता आणि त्यावेळी हा किल्ला आपण जिंकून मराठी आरमारात घेतला, म्हणूनच याला नाव देण्यात आलं की किल्ले विजयदुर्ग. यानंतर महाराजांनी या किल्ल्याची व्याप्ती वाढवली. जेमतेम पाच एकराचा किल्ला सतरा गुंठे सॉरी सतरा एकर एकोणीस गुंठे एवढी त्या किल्ल्याची व्याप्ती महाराजांनी केली. आणि ही व्याप्ती करताना महाराजांनी एवढी काळजी घेतली की एकच जी तटबंदी होती ती कालांतराने वाढवून दुसरी आणि तिसरी सो असा तीन तटबंदीचा, याला आपण ऐतिहासिक भाषेमध्ये चिलखती तटबंदी असं म्हणतो, जी ह्या किल्ल्याला आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर ह्या किल्ल्यावर सतत इंग्रजांकडनं, पोर्तुगीजांकडनं, डचांकडनं आक्रमण होत गेली. पण विजयदुर्गाचं जे आपण भौगोलिक स्थिती पाहतोय तर तीन बाजूने पाणी आणि एका बाजूने जमीन, त्याच्यामुळे हा किल्ला काही त्यांना जिंकता आला नाही. साधारण सतराशे सोळा ते सतराशे अठरा मध्ये इंग्रज अधिकारी होता ज्याचं नाव होतं बून, तर त्याने ह्या किल्ल्यावर हल्ला केला, वारंवार हल्ला केला या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये, पण त्याला काही हा किल्ला जिंकता आला नाही. त्याच्यानंतर उलट जेव्हा आपल्या मराठ्यांनी हल्ला केला, आपले कान्होजी आंग्रे, तर त्यांनी जेव्हा हल्ला केला तेव्हा मुंबईला हल्ला केला, मुंबईची सगळी बंद बंदरं त्यांनी नाकेबंदी केली आणि जवळपास नऊ हजार त्यावेळची खंडणी जी होती ती मराठ्यांकडे आणायला त्यांनी यशस्वी झाले. त्यानंतर सतराशे वीस मध्ये ब्राऊन नावाचा इंग्रज अधिकारी होता, तो ब्राऊन नावाचा अधिकारी पुन्हा एकदा विजयदुर्ग किल्ल्यावर चालून आला. त्यांच्याकडे इंग्रजांकडे मोठी मोठी गलबतं होती, तर त्यातलीच काही गलबतं आपल्याला जर शेवटी पुढे शिंदे बुरुजाच्या पुढे एक भिंत आहे, आता ती भिंत मानवनिर्मित आहे की ती भिंत नैसर्गिक आहे यावर त्यावेळी काही कोणाकडे उत्तर नव्हतं, पण त्या भिंतीला आतून ती जहाजं पडली. काही जहाजं आपल्याची सरपटणारी गलबतं होती, त्या गलबतांमधून मराठ्यांनी त्यांच्यावर आक्रमण केलं आणि हाही हल्ला आपण परतवून लावला. त्याच्यामुळे मराठ्यांकडनं हा किल्ला कधी गेलेला नाही, म्हणूनच याला या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सर्वात प्राचीन गड असा हा आहे आणि अजिंक्य आहे. त्यानंतर अजून एक सांगायचं झालं तर आंग्र्यांचं बेट ज्याला आपण म्हणतो, आपण जर ही खाडी बघितली तर ह्या बाजूला पूर्ण खाडी आहे आणि ह्या बाजूला पूर्ण समुद्र आहे. आपण ही जर खाडी बघितली तर खाडीमधनं आपण जेव्हा समुद्रात जातो तेव्हा एक सर्टन हाईट नाहीये, मध्येच ती शंभर फूट होते, मध्येच ती दोनशे चाळीस फूट होते, मध्येच परत पंचेचाळीस फूट होते. तर अशी जी खोल होते तिथे एक आंग्र्यांचं बेट आहे. आंग्र्यांचं बेट जमिनीखालून होतं, त्याच्यामुळे ते जेव्हा इंग्रजांची सगळी आक्रमण व्हायची तर तेव्हा ती थोपवून लावण्यासाठी कान्होजी आंग्र्यांचं जे आंग्रे बेट होतं तर त्याचा उपयोग ते करत होते. त्यानंतर गोदी, गोदी म्हणजे आज आपण सर्व डॉकयार्ड या नावाला परिचित आहोत. तर डॉकयार्ड म्हणजे त्या काळची गोदी. तर ह्याच विजयदुर्ग गावापासून जवळपास एक रामेश्वर नावाचं गाव आहे. तर ती ही जी आपल्याला खाडी दिसते, जी वाघोटनची खाडी, तर त्या वाघोटनच्या खाडीमध्येच एक गोदी आहे. गोदी म्हणजे आपण जसं म्हटलं की डॉकयार्ड, तर तिथे जी मोठी मोठी गलबतं असायची तर ती गलबतं तिथे जाऊन त्याचं जे काही रिपेअरिंग असायचं ते तिथे केलं जायचं. तर हल्लीच एकोणीसशे सालात आसपास तिथे एक आपल्याला मोठा अँकर पकडलेला मिळाला, नांगर ज्याला आपण म्हणतो. तर तेव्हा आपण जेव्हा रिसर्च केला तेव्हा आपल्याला कळलं की तिथे त्या मराठी काळातली गोदी होती. आजही तिथे गोदीसाठी लावायला जे आपण दोरखंड लावायला जे वापरतो तर ते आजही त्या ठिकाणी वापरले जातात आणि ती गोदी आजही वापरात आहे.
सुरुवातीला जर आपण साधारण आग्नेय
बाजून आलो तर आपल्याला प्रथम इथे जिबीचा दरवाजा लागतो. त्या जिबीच्या दरवाजाच्या आधी आपल्याला एक बुरुज दिसतो आणि त्या बुरुजावरून एक जाणारी वाट आहे ज्याला खुशकीचा मार्ग समजला जातो. खुशकीचा मार्ग म्हणजे जमिनीवरून जाणारा मार्ग, ज्याला आपण खुशकीचा मार्ग म्हणतो. तर खुशकीच्या मार्गावरून पुढे आल्यावर इथे आपल्याला हे हनुमान मंदिर दिसतंय. आपण जर पहिल्या दृष्टिक्षेपात ह्याला बघितलं तर ती आपल्याला मस्जिद वाटते. तर ही महाराजांची एक रणनीती होती की दुरून दिसताना ते मस्जिदीसारखं दिसावं, पण ते मंदिर आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे जिबीचा दरवाजा, जिबीच्या दरवाजापासून आपण जर इथे पुढे आलो तर आपल्याला गोमुखी पद्धतीचा दरवाजा बघायला मिळतो, जी मराठ्यांची खासियत आहे की मराठ्यांचा किल्ला आहे हा कसा ओळखावा. तर एकतर हनुमान मंदिर, गणपती मंदिर किंवा त्यावरची जे काही आपण फुलं वगैरे असतात त्यानुसार, किंवा गोमुखी मार्ग. तर हा गोमुखी मार्ग आहे. गोमुखी मार्गातून आपण पुढे आलो तर गोमुखी भागाच्या दोन्ही बाजूला देवडे आहेत आणि त्या देवड्यांमधनं जर आपण वरती जिन्याने गेलो तर वरती आपल्याला नगारखाना बघायला मिळतो. जर अचानक पुढे युद्ध झालं तर नगारखान्यातली सर्व वाद्य एकदम वाजायला लागायची, ज्यामुळे सगळ्यांना कळायचं की काहीतरी आपल्यावर आपत्ती आली आहे. नगारखान्यातून पुढे आल्यानंतर आपल्याला त्या काळी काही तोफा आहेत, एक तोफ आहे आणि काही तोफगोळे आहेत जे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्या डाव्या बाजूला खलबतखाना आहे. आजही आपण ज्या किल्ल्यावर गेलो आणि खलबतखान्यामध्ये जाऊन आपण जर एकमेकांशी अगदी काय म्हणताय कसं आहे एवढ्या आवाजात जरी बोललो तरी ते आपल्याला इको फॉर्म मध्ये ऐकायला येतं. तर असा हा खलबतखाना. खलबतखान्याच्या पुढं आलो तर इथे एक आपल्याला बुरुज बघायला मिळतो ज्याच्यावर आता आपला ध्वजस्तंभ आहे. तर इथे त्या काळी आपला भगवा दिमाखात फडकत होता, आता इथे तिरंगा फडकतो. त्यानंतर आपण इकडे जर आलो तर बरोबर ह्या तटबंदीच्या मागच्या बाजूला एक दारू कोठार आहे. तर इथे दारू कोठारापासून पुढे आलो आपण.
आपल्याला.
भुयारी मार्ग बघायला मिळतो. ही जी वरची बाजू होती ती दगडी आहे आणि इकडनं भुयारी मार्गाने आत जायचं आणि भुयारी मार्गातनं जेव्हा आपण वरती येतो तर तेव्हा हा खूप लढा बुरुज नावाने ओळखला जातो किंवा बारा तोफा बुरुज असंही त्याचं नाव आहे. याचं कारण असं की आपण जर इथे नीट बघितलं तर इथे जे मोठे मोठे आपल्याला तुकडे काढलेले दिसत आहेत त्याला आपण फंजा म्हणतो आणि हे जे छोटे छोटे तुकडे काढले त्याला आपण गंजा म्हणतो. तर गंजा आणि फंजा हे शत्रूवर निरीक्षण, शत्रू आलाय की नाही हे आपल्याला वरनं दिसतं. त्यासाठी या किल्ल्याला पूर्ण सगळ्या बाजूनी गंजा आणि फंजा आहेत आणि एका बुरुजाला आपण जर ह्या जंग्या फंजा सगळ्या मिळून मोजल्या तर साधारण तीस ते चाळीस गंजा फंजा आहेत. ह्याचं अजून एक वैशिष्ट्य की ह्या किल्ल्याला ज्या गंजा फंजा आहेत इथनं आपल्याला जर आपण बघितलं तर बरोबर जिबीचा दरवाजा आहे, म्हणजे त्या खूपलढा बुरुजावरनं कळतं कोणालाही की शत्रू आलेला आहे. या बुरुजाचं अजून एक वैशिष्ट्य असं की कोणालाही जर आपला दिंडी दरवाजावर आक्रमण करायचं असेल तर आपल्याला खाडीतनं तोफगोळे मारले मारले गेले पाहिजे. त्याच्यामुळे ते सगळं संरक्षण हा खूपलढा बुरुज करत होता. त्याच्यामुळे जी काही सगळी हल्ल हल्ले आक्रमण परतवून लावली त्यामध्ये या खूपलढा बुरुजाचा बराच मोठा वाटा आहे. त्यानंतर पुढे आल्यावर इथे आपल्याला धान्य कोठार किंवा घोड्याचा पागा असं दोन्हीकडे मेन्शन आहे की काही ठिकाणी धान्य कोठार, काही ठिकाणी पागा. आणि ह्याच्या हे धान्य कोठार आहे आणि इथनं बुरुजाच्या खालनं इथे पुन्हा एक गुप्त दरवाजा आलेला आहे. गुप्त दरवाजा अशासाठी की त्या काळची जी रसद पुरवली जायची, किल्ल्यावरची जर रसद अचानक संपली असेल आणि आपल्याला जर खुष्कीच्या मार्गाने किंवा गुप्त मार्गाने जर रसद पुरवायची असेल तर त्यासाठी हा दरवाजा वापरा वापरला जायचा. त्यानंतर या किल्ल्याचं मोठं वैशिष्ट्य म्हणजे ह्या किल्ल्याला सत्तावीस बुरुज आहेत. खालच्या तटबंदीला जी महाराजांनी बांधली त्याला वीस बुरुज, वरच्या तटबंदीला सात बुरुज असे सत्तावीस बुरुज आहेत. त्यानंतर आपल्याला एक एक बुरुज बघायला मिळतो. बुरुजांच्या इथे मध्ये आपल्याला काही विहिरी किंवा त्या काळची जी टाकं असतात ती बघायला मिळतात. पुढे आल्यानंतर व्यंकट बुरुज, शहा बुरुज, शिंदे बुरुज. जसं मी मगाशी म्हटलं की शिंदे बुरुजाच्या पुढे एक चिऱ्यांनी रचलेली किंवा त्या काळच्या दगडांनी रचलेली एक भिंत आहे. ती मानवनिर्मित आहे की नैसर्गिक आहे त्यावेळी माहित नव्हतं, पण त्यानंतर N I O, National Institute of Oceanography यामध्ये जे डॉक्टर त्रिपाठी आहेत तर त्या डॉक्टर त्रिपाठींनी आपला प्रबंध सादर केला आणि त्या प्रबंधामध्ये असं त्यांनी म्हटलंय की ती नैसर्गिकच भिंत आहे. त्यानंतर आपण त्या बाजूने गेलो तर शिकरा बुरुज, हनुमान बुरुज, राम बुरुज, दर्या बुरुज हे सगळे बुरुज आपल्याला बघायला मिळतात. मध्यंतरी आपल्याला तुळशी वृंदावन बघायला मिळतं. तुळशी वृंदावनची हा साधारण आपण उंची बघितली तर आपल्या गळ्याच्या एवढी ती तुळशी वृंदावन आहे. त्यामुळे त्या काळातल्या पुरुष किंवा बायका हे किती धिप्पाड होते याचं आपल्याला थोडंसं लक्षात येतं. त्यानंतर मध्ये किल्ल्याच्या मध्यभागी निशाण टेकडी आहे. तर निशाण टेकडीच्या बाजूला एक भुयारी मार्ग आहे. जो भुयारी मार्ग किल्ल्यावर जो उघडतो तो किल्ल्याच्या जर आपण मागच्या दक्षिणेच्या बाजूला धुळप आहे तर काही कालांतरानंतर आंग्र्यानंतर धुळपांकडे हा किल्ला होता. तर त्या धुळपांच्या देवघरात आजही तो किल्ला, ते जे भुयारी मार्ग आहे तो उघडतो. सद्यस्थितीत त्यांनी ते बंद केलंय आणि तिथे त्यांचा देवघर आहे.
त्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला भवानी माता मंदिर आणि काही पडझड झालेल्या मंदिरं आहेत. त्याच्या बाजूलाच जखणीची तोफ आणि जखणी मंदिर अशा दोन गोष्टी आहेत. जखणीची तोफ म्हणजे आपण दोन प्रकारच्या तोफा बघायला मिळतात. एक तोफ सरळ असते आणि एक जखणीची तोफ असते, ज्याला आपण रिंग रिंग स्ट्रक्चरमध्ये तोफा असतात. ती जखणीची तोफ आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पाठीमागे एक छोटासा हौद आहे आणि त्याच्या बाजूला खूप मोठा हौद आहे. तर मोठा हौद बांधण्याचं त्यावेळेचं सगळा जो काही हे होता तर ते रेन वॉटर हार्वेस्टिंग ज्याला आपण आता म्हणतो, तर त्याला एक खाली चावी असायची, ती ती चावी लॉक केल्यानंतर ते पाणी सगळं तिथे साठायचं, ते वापरायचं, परत पाऊस आला की ते भरायचं. पण इंग्रज जेव्हा जाताना इथनं गेले तेव्हा त्याची सगळ्याची वाट लावून गेले. त्याच्यामुळे इथे आता जर पाऊस पडला तर साधारण तीन ते चार दिवस त्याच्यात पाणी साठतं, परत ते पाणी जातं. त्याच्याबरोबर मागच्या बाजूला इंग्रजांच्या काळात बांधलेलं, त्यांनी बांधलेलं त्यांच्या पद्धतीचं असं धान्य कोठार आहे. तर असा हा सगळ्या किल्ल्याचा किल्ल्याची आत्ताची परिस्थिती. या किल्ल्याची जरा आपण भौगोलिक परिस्थिती बघूया तर आपल्यासमोर तिकडे एक बनावट किल्ला जिथे आपल्याला लिहिलेलं दिसतंय, तर ती त्या किल्ल्याची उत्तर बाजू, ही त्या किल्ल्याची दक्षिण बाजू. तर त्या बनावट किल्ल्याचं थोडी माहिती सांगतो. शिंदे बुरुजाच्या जर आपण डाव्या बाजूला बघितलं तर तिकडे गोव्यावरून येणारी सगळी वाहतूक आहे. त्याच्यामुळे तिकडनं जर कुणी आक्रमण केलं तर पहिल्यांदा तो बनावट किल्ला दिसतो, विजयदुर्ग दिसत नाही, कारण ह्या बाजूला आपल्याला हे जे डोंगर आहे ते डोंगरांच्या आत तो दडला जातो आणि पहिला बनावट किल्ला दिसतो. बनावट किल्ला दिसल्यामुळे पहिलं शत्रूचं आक्रमण तोफगोळा जे डागले जातात त्या किल्ल्यावर डागले जातात, जेणेकरून त्यांचा शस्त्र संपेल आणि आपला किल्ला आपण वाचवू शकतो. त्यामुळे तिथे बनावट किल्ला आहे. उत्तरेला रत्नदुर्ग, पूर्णगड, जयगड हे सगळे किल्ले आहेत. त्यानंतर <clears throat> आपण उत्तरेला बघितलं तर मुंबई जेमतेम दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आपण जर दक्षिणाला बघितलं तर मालवण, देवगड, मालवणचा सिंधुदुर्ग, देवगड हे सगळे, यशवंतगड, निवतीचा किल्ला हे सगळे किल्ले आहेत. आणि त्यानंतर गोवा अवघ्या दीडशे किलोमीटरवर आहे. तर आपण साधारण जर भौगोलिक परिस्थिती बघितलं तर मुंबई आणि गोवा ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी हा किल्ला आहे. कदाचित म्हणूनच त्यावेळी आंग्र्यांनी ह्याला मराठी मराठ्यांचं पहिलं बंदर जे आहे त्यामुळे ह्या किल्ल्याला म्हटलं असावं. त्यानंतर किल्ल्याच्या पूर्वेकडे रांगणागड, गगनगड हे सगळे किल्ले आहेत. त्यानंतर सांगण्याची मोठी आणि आपल्याला अभिमानाची अशी गोष्ट अशी असेल की आपण जो सायन्समध्ये हेलियम नावाचा गॅस आपण सगळ्यांनी अभ्यासला असेल तर या हेलियम नावाचा गॅस जो आहे तर त्याचा शोध आपल्या विजयदुर्ग किल्ल्यावर अठरा ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट साली लागला. तर तेव्हा जे शास्त्रज्ञ होते तर सूर्यग्रहणाच्या वेळी तिथे त्यांनी बघितलं की सूर्य आणि तिथला जो काही पॉइंट आहे तर त्यातलं डिस्टन्स खूप कमी होतं आणि त्यावेळी त्यांनी सगळे एक्सपेरिमेंट केले आणि तिथे त्यांना त्या हेलियमचा शोध लागला.